मग केवढ्याला घेतले आता?
काय 3000.
तर मित्रांनो 6000 सांगायचे होते, 3 ला जोडी म्हणजे 1500 रुपये कान माल पडलाय.
क्या बताया था? 2500 बताया था ना? कीमत क्या बताया था इनकी? हाँ,
2500 रुपये.
2500 रुपये.
तर मित्रांनो 25 रुपये जोडीचे सांगितले होते, ते दादांनी माल घेतलाय बार्गेनिंग करून. केवढ्याला जोडी घेतली आता?
1000 रुपयाला.
1000 रुपयाला जोडी म्हणजे काय 500 रुपये कान माल पडला या ठिकाणी. तर मित्रांनो हा
त्यांनी त्यांनी गण सांगित पण आम्ही
2200 ला सांगितलं होतं, केवढ्याला घेतलंय?
16.
1600 ला.
हां.
नमस्कार मित्रांनो, bokadwala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो जर तुम्हाला शेळी, मेंढ्या आणि बोकड पालन करायचं असेल तर येत्या 22 तारखेला आपल्या फार्मवर महाराष्ट्र राज्य शासनाची शेळी, मेंढ्या आणि बोकड पालनाची ट्रेनिंग होणार आहे. ज्या लोकांना ट्रेनिंग घ्यायची आहे अशा लोकांनी मला 8484810500 या नंबरला संपर्क करावा आणि आजचा हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो या ठिकाणी देवळीपाड्याच्या दादांनी एक 4-5 महिन्याच्या आसपासचे बोकड घेतले. मित्रांनो 5 महिन्याच्या पुढचा माल आहे. माल बघा, माल एक नंबर आहे, पिलो खूप छान आहे, गावरान जातीमध्ये माल आहे, बुकी बंद माल आहे. जोडीची काय किंमत सांगितली तुम्हाला?
10,000 रुपये.
10,000 रुपये सांगितले होते.
हो, 9,000 रुपयाला.
केवढ्याला घेतली? 9,000ला. तर मित्रांनो 10,000 रुपये जोडीचे सांगायचे होते, पण दादांनी बार्गेनिंग करून 9,000ला जोडी घेतली, म्हणजे 4,500 रुपये कान या ठिकाणी त्यांना माल पडलाय. पिलं पिलं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी गावरान जातीमध्ये माल आणलाय, 4.5-5 महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत, नेरग माल आहे, बुकी बंद दिसतात मला. गावरान काठेवाडी मधला माल आहे मित्रांनो, पिलं खूप सुंदर आहेत. काय कानाचे सांगितले?
5,500-5,000.
5,500-5,000 रुपये कानाचे सांगायचे.
हा, कानाचे.
कुठून आहे तुम्ही?
आम्ही sakriचे.
sakri proper.
हा.
तर मित्रांनो प्रॉपर sakriचे दादा ते 5,500-5,000 रुपये कानाचे सांगायचे आहेत. पण जर तुम्ही या ठिकाणी बल्क मध्ये माल खरेदी केला, म्हणजे एक 4-5 न खरेदी केले तर तुम्हाला या ठिकाणी स्वस्त मध्ये माल पडणारी. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी लहान माल आणलेला आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहे. मे बी 5 महिन्याच्या आसपासचे ते दोन जोडी आहे आणि हे लहान 3, 3.5, 4 महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिलं छान आहेत मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल आहे. मोठा माल येऊन जाईल 15 किलोच्या आसपासचा आणि हे 10 किलोच्या आसपासचे पिलं येऊन जातील मित्रांनो. खूप सुंदर माल आहे. काय कानाचे सांगितले आता?
6,000-6,000.
6-6 हजार रुपये सांगायचे, आला तर बार्गेनिंग करून घेणार आहे.
हा, हो, कम जास्त होऊन जाणार.
मित्रांनो बघा, नेहमी sakri मार्केट आणि ते 6,000 रुपये कानाचे सांगायचे आहेत. जर कोणी खरेदी करायला तर बार्गेनिंग होऊन जाते मित्रांनो. या ठिकाणी पिलं खूप सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे, एक नंबर माल आणलेला आहे.
या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल मित्रांनो, पिलं खूप सुंदर आहेत. चारा खाते बोकड आहेत मित्रांनो, पण दुधावरचे बच्चे आहेत. म्हणजे मे बी 20-22 दिवसाच्या आसपासचा माल दिसतोय मला. एक महिन्याच्या आतला माल आहे. पिलं खूप सुंदर आहेत मित्रांनो. नंदुरबारचे दादा ते नेहमी sakri मार्केटला या ठिकाणी माल घेऊन येत असतात. गावरान जातीमध्ये काम करतात, व्यापारी आहेत. ते पिलं खूप सुंदर आहेत. या ठिकाणी शोधा सुद्धा चालू आहे. पाहू आपण केवढ्याला होतोय. पूर्ण लॉटचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. केवढ्याला बोलले?
इथं त्यांना सांगितलं ते 2500 सांगितले, त्यांना 1800 मागितले.
1800 ने मागितले. मित्रांनो 2500 रुपये कानाची सांगायची किंमत आहे. 1800 ने टोटल माल मागून घेतलेला आहे. 13 न घेत. पाहू दादा ते शेवट केवढ्याला सोडतात. तर 1800 ने माल मागून घेतलेला आहे दादांनी. पिलं का? पिलं खूप सुंदर आहे. केवढ्याने बोलले तुम्ही शेवटी त्यांना?
आम्ही 3200 3200.
3200 3200 ने.
हा, आपण देणार ना 2700 2800 पर्यंत.
केवढ्याने सोडणार आहेत मग? 2700 2800 पर्यंत अपेक्षा आहे तुम्हाला.
हा.
तर मित्रांनो बघा 3200 ने सांगितलेत, 2700 2800 ची अपेक्षा आहे. 1800 1900 ने माल मागितलाय. पिलो सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी शोधा सुद्धा चालू आहे. या ठिकाणी मित्रांनो या पिलांचा शोधा चालू आहे. गावरान जातीमध्ये माल आहे, शिरोई पॅच मध्ये माल म्हणतात त्याला. पिलो सुंदर आहे बघा. एक 5 नग आहे त्या ठिकाणी. 1.5 महिन्याच्या आसपासचा माल आहे. या ठिकाणी शोधा झालेला दिसतोय मला. पिलू सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर दादांनी या ठिकाणी माल खरेदी केलेला आहे. काय कानाचे सांगायचे होते त्यांचे?
काय कामाला सांगितले होते आपल्याला?
4000 बोलत होता, 3000 प्रमाणे घेतले.
कुठून आहेत?
3000.
कुठून आहेत?
आम्ही उमराना गिरणार.
उमराना. तर मित्रांनो आपले सबस्क्रायबर आहेत उमराण्याचे दादा, ते 3000 रुपये कानाने माल टाकलाय. 6 नग 5 नग खरेदी केलेले, दादाने शोधा करून दिलेला आहे.
हो, 5000चे 2, 3000 प्रमाणे 3 बच्चे 9000.
हा हा बरोबर. म्हणजे 5000 ला जोडी घेतलेली आहे आणि हे 3 बच्चे 3000 रुपये कानाने माल टाकलेला आहे. म्हणजे हे 2500 रुपये आणि हे 3000 रुपये असा माल पडलेला आहे.
हो हो, कम्प्लीट.
बरोबर, कंप्लीट. तर दादाने शोधा करून दिलाय. पिल्ल छान घेऊन दिलेत बघा. माल मस्त आहे या ठिकाणी मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी या पिल्लांचा शोधा चालू आहे. माल मस्त आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे. एक लहान आहे, एक मोठा आहे. पाट आणि बोकड आहे. पिल्लं खूप सुंदर आहेत. काय कान सांगितलं होतं त्यांनी?
25 सांगून राहिले.
2500 रुपये नगाचे.
हा, मागितले नाही आम्ही, मागितले.
तुम्ही केवढ्याने मागितला होता? मागितलाच नाही. तर मित्रांनो 2500 रुपये कानाने सांगितलेला होता हा माल. मागितलेले नाही. पिल्लं सुंदर होते बघा. माल मस्त आहे. पाट आणि बोकड आहे मित्रांनो. माल मस्त होता बघा. तर मित्रांनो जितूबाबा पाटलांनी या ठिकाणी नेहमीप्रमाणे बच्चे आणलेले आहेत. कवळे बच्चे बघा. दुधावरचा माल मित्रांनो. टोटल गावरान जातीमध्ये पिलं आहेत. पिलं खूप सुंदर आहे, क्वालिटी छान आहे. दर शुक्रवारी sakri बाजार आले असतात, त्यामुळे फसवायचं काम या ठिकाणी अजिबात होत नाही. पिलं चांगले आणतात दादा, ते माल मस्त आहे बघा. हो आपण काय कानाने माल सांगतात. आणि या ठिकाणी या दोन बच्चांचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिलू बघा, पिलू सुंदर आहेत. दोन नगाचा शोधा चालू आहे या ठिकाणी.
4500 रुपयाला सांगितले, 1800 रुपयाला मागणी झालेली आहे. पाहू आपण केवढ्याला सोडतात पिलं. 1800 रुपये कानाने माल मागितलेला आहे. पिलं चांगले होते, काय अडचण नाही. काय कानाने सांगितलं होतं तुम्ही त्यांना मग?
दोन दोन प्रमाण जात आहे दादा.
हा,
हो, ते 1800 प्रमाण मागताय.
दोन प्रमाणे अपेक्षा होती आपली बुवा.
हा बरोबर.
बरोबर. तर मित्रांनो 1800 रुपये कानाने मागून घेतला होता, पण दादांना 2000 ची अपेक्षा होती, कारण की सकाळी त्यांनी 2000च्या आसपास माल विकला आहे. बाजार थोडा टाईट वाटतोय आज, पण पिलं चांगले आहेत, काय अडचणी निरग माल दिसतो मित्रांनो. जितोबा पाटलांचा माल आहे, दर शुक्रवारी sakri बाजाराला येत असतात. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आणला या ठिकाणी. तर या ठिकाणी दादांनी नेहमीप्रमाणे 5 पिलं आणलेले आहेत. पिलं बघा, पिलं सुंदर आहेत मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे, महिन्याच्या पुढचा माल आहे. पाची पाची bokad आहेत, पिलं छान आहेत, थोडेसे अखूर वाटतात मला, पण पाहू आपण काय किंमत सांगतात. काय नाही सांगितलं?
1500,
1500 रुपये कानाने सांगितले. काय कानाने मागितले?
1200, 1300 दिवसे.
काय अपेक्षा आहे मग? 100 एक वाढले तर देऊन द्यायचा सगळा माल. मित्रांनो बघा, 1500 रुपये सांगायचे आहेत. पाची पाची bokad आहेत. 1300ने 1200ने मागणी झालेली आहे, पण जर समोरचा व्यक्ती 1300 पर्यंत चालला असता तर माल सोडून दिला असता त्यांनी. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त मित्रांनो. या ठिकाणी दादांनी या ठिकाणी माल आणला मित्रांनो. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे, मोठा bokad आहे. 5 महिन्याचा आसपासचा माल आहे टोटल. 5-6 महिन्याचा, 7 महिन्याच्या आसपासचे पिल्लं आहेत. पिल्लं खूप छान आहेत. याचे काय सांगितले किंमत?
1,250.
केवढ्याला मागितलं त्यांनी?
त्यांनी 4ला मागितलं.
केवढ्यापर्यंत घ्यायचा शेवट?
मी 4.5 पर्यंत.
4.5च्या अपेक्षा. मित्रांनो 6000 रुपये सांगायचे, 4000 ला मागितला होता, 4.5च्या अपेक्षा आहे त्यांची लास्ट. 5500 ला दादा ते बोलले आहेत आता.
आता बघतो.
5.5 बोललेले आहेत मित्रांनो, 4.5च्या अपेक्षा आहे त्यांना. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. पाहू आपण शोधा केवढ्याला होतो. bokad आहे मित्रांनो हा. या ठिकाणी बघा पिल्लं सुंदर आणले दादांनी, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो परोळ्याच्या दादांनी या ठिकाणी माल दिलेला आहे. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहे. जोडी दिलेली मित्रांनो, एक शिरोई पॅच मध्ये माल आहे, दोघं खूप छान आहे. काय किंमत सांगितली होती त्यांना सुरुवातीला?
त्यांना सुरुवातीला 12,000 सांगितले होते.
केवढ्याला दिली मग आता?
9,000 मध्ये देऊन दिले. हा,
9000 ला देऊन दिली. तर मित्रांनो 12,000 रुपये सांगायचे, ते 9000 ला जोडी दिलेली आहे. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. आणि त्यांच्याकडे एक गावरानमध्ये कोकरू आलेले आहे आणि बाकीचे बच्चे आलेले आहेत. तर या कोकराची काय किंमत सांगितली?
हे कोकणाची का 1700.
हा, 1700 सांगितले, 1500 पर्यंत सोडून देणार.
हा, 1500
आणि या पिलांचे काय सांगतायत? लहान पिलांचे
हे का दोन प्रमाणे.
दोन प्रमाणे. तर मित्रांनो दोन प्रमाणे सांगायचे, पण बार्गेनिंग करून घेणार आहे.
आणि
आणि या ठिकाणी बघा शिरोई पॅच मध्ये मोठा माल आणलेला आहे, जोडी आहे चॉकलेटी ब्राऊन कलर मध्ये. काय किंमत सांगितली जोडीची त्या?
त्या पण 5-5 हजारच्या एक 20,000 मध्ये 4 इंच एकच जणी घेतला तर 17 मध्ये 4 देऊन देऊ आम्ही.
हा हा. तर मित्रांनो 5000 रुपये कानाचे सांगायचे, पण जर चार चार खरेदी केले तर 16-17 हजारला सोडून देणार. म्हणजे तुम्हाला 4000 रुपये कान या ठिकाणी माल पडणार आहे.
शिरोही पॅच मध्ये बच्चे आहेत. पिलो का पिलो खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो. क्वालिटी मध्ये माल आणला या ठिकाणी, एक नंबर माल आहे. या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आणलाय मित्रांनो. क्वालिटी पण फुल आहे, 3 नग आहेत. पिलो खूप सुंदर आहे. शोधा चालू होता या ठिकाणी, पण दादा निघून गेलेला आहे. 5,500 रुपयाला मोठा मेंढा सांगितलेला आहे. आणि हे लहान बच्चे केवढ्याला सांगितले? लहान बच्चे
ते 5-5 हजार.
केवढ्याला मागितले त्यांनी?
4,500.
4.5ला. तर मित्रांनो 5-5 हजार रुपये सांगत होते, 4,500 रुपये कानाने मागितलं. तर केवढ्यापर्यंत सोडणार आहेत मग? केवढ्यापर्यंत सोडायचे आहेत?
बघू ना आता अजून.
थोडंफार आलं तर करून घेणार.
हा.
तर मित्रांनो बघा 46-47ची अपेक्षा आहे त्यांना. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी मध्ये माल आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो गावरान जातीमध्ये माल आहे. जवळजवळ 10-12 कोकरं आहेत. पिल्लं खूप सुंदर आहेत. 4-3 महिन्याच्या आसपासचा माल वाटतोय म्हटलं. चराईमधला माल आहे, पिल्लं एक नंबर आहे. दादा ते या ठिकाणी शोधा करतायत. पाहू आपण शोधा केवढ्यापर्यंत होतो, काय होतो, कसं काय होतो,
100 करता लोकांना
केवढ्यावरून शोधा अडकलाय पाहू आपण.
मागले चूर पण असे करा.
थोडंफार.
काय नाही तेवढं आम्ही मागे मागे लावणार काही मागले सुपर तयार करा तुम्ही तर.
केवढ्याने सांगितले त्यांना
जास्त नाही 46 सामान.
दादा? केवढ्याने मागितले?
45 नंबर.
तर मित्रांनो 100 वरून शोधा अडकलाय. 46 रुपये सांगायची किंमत आहे. 4,500 रुपये नगाने मागून घेतला. कुठून आहे दादा तुम्ही? कुठून आहेत गाव?
नांदगाव तालुका.
नांदगावचे आहेत. तर मित्रांनो नांदगावचे दादा ते 100 वरून या ठिकाणी शोधा अडकलाय. पिल्लं खूप सुंदर आहेत. या ठिकाणी बघा मित्रांनो 100 वरून शोधा अडकलाय त्यांचा. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल चांगला आहे. व्यवहार करून देण्याचा प्रयत्न करू आपण, पण पाहू आता शेवटी माल देणाऱ्यावर आहे. पिल्लं खूप छान आहेत बघा, माल मस्त आहे.
हा
ते ऐकलं मी 47.
नौका मोठला बसा तमा आम्ही नाही नाही बच्चा
47 ऐकलंय, पण मग आता
4700 4600 असं या ठिकाणी
बच्चा मोठा अहो बच्चा
अहो, सगळे ते सगळे गारमार आहे त्याच्यामध्ये,
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
नाही याला काय निवाडाला पटात ना.
गारमार आहे सगळी.
अरे
रस्ता आहे का रे? तिकडली साईडला रस्ता.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा माल चांगला आहे. 50 रुपयावरून फॉल्ट अडकलाय, पण शोधा होऊन जाईल मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे, काय अडचण नाही. या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आणलेला आहे. पिल्लं चांगले आहेत मित्रांनो. निरग माल आहे. एक 4 महिन्याच्या आसपासचा मला माल वाटतोय. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे, बुकीबंद माल आहे. काय बोललेले आहेत यांचे?
7,500. 7,000.
7,500 रुपये सांगायचे. तर मित्रांनो 7,500 रुपये कानाने माल सांगितला आहे. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. मोठा माल आहे या ठिकाणी, एक नंबर पिल्ले आहेत. केवढ्याने मागितले?
अजून काही मागली नाही तर बा.
काय अपेक्षा आहे?
6.5 पर्यंत.
तर मित्रांनो बघा अजून माल मागितला नाही, पण 6.5ची अपेक्षा आहे म्हणजे 100% या ठिकाणी बार्गेनिंग करून देतील. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आणलेला आहे.
या ठिकाणी बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल आणलाय नेहमीप्रमाणे. पिलं सुंदर आहेत, चारा खाते बोकड आहेत पूर्ण. 6,500 रुपये कानाचे सांगायचा माल आहे. पाहू दादा ते केवढ्यापर्यंत मागतात. दर शुक्रवारी sakri बाजारला तसा दान ते माल खरेदी करायला 6.5 सांगायचे आहेत. पाहू आपण शोधा कसं होतो या ठिकाणी.
3800 रुपये काना.
3800 ने मागितलाय,
हा
6,000 ने बोललेला आहे.
हा 1,250 4200 रुपये
4200 करून दिलेले आहेत.
चालेल.
4.75 पर्यंत आलेला आहे आता. 4200 करून दिलेले आहेत.
देवळा येतच
देवळाच्या दान ते त्यांना माल खरेदी करून द्यायचा आहे.
देवळात नाही मुलगा कुठल्या चांगला 42 रुपये काढणार मागा. जास्त बरोबर मागितलात पण त्या सव खाल नाही भेटणार.
4200 ने मागितला आहे, 6,000च्या खाली द्यायचे नाही म्हणतात ते. पाहू आपण कुठंपर्यंत होतो शोधा. माल मस्त आहे या ठिकाणी. शेवट केवढ्याला सोडायचे आपल्याला?
5.5.
5.5च्या अपेक्षा आपल्याला लास्ट. मित्रांनो बघा, लास्ट 5.5ची अडी आहे त्यांची. पिलं चांगले आहेत, माल मस्त आहे बघा, पिलं सुंदर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरा आणले. पिलं का पिलं सुंदर आहे मित्रांनो. एक 5 महिन्याच्या आसपासचा माल आहे. माल बघा निरग आहे, सगळा बुकेबंद माल आहे. छान पिलं आणलेले आहेत त्या ठिकाणी दादांनी. काय कानाचे सांगितलेले आहेत?
तिकडे तिकडे मला
काय कानाचे सांगितलंय
काय चालू आहे ना अजून?
तुम्ही? काय कानाने सांगितलंय?
5.5.
5,500ने सांगितलं. तर मित्रांनो 5,500 रुपयाने सांगितलं. या ठिकाणी शोधा चालू आहे. पिलू सुंदर आहे. काय कानात मागितला आता?
47 रुपये, 4,500 रुपये.
4700 ने मागितलाय मित्रांनो. 4.5 म्हणजे 4700 ने मागायची. पिलं सुंदर आहेत. काय अपेक्षा आहे मग? काय अपेक्षा आहे शेवट मग?
शेवट आली 5च्या वर तर देऊ.
तर मित्रांनो 5च्या वरती अपेक्षा त्यांना 4700 ने मागून घेतलाय. तो आपण शोधा कुठेपर्यंत होतो. माल चांगला आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे बघा. पिलू सुंदर आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलाय मित्रांनो. पिलं सुंदर आहे. शोधा चालू आहे. पाहू आपण केवढ्यापर्यंत शोधा होतो. माल मस्त आहे. केवढ्यानं सांगितलंय
हे 5.5 नी सांगितले.
तुम्ही? केवढ्यानं मागितलाय?
4100.
4,000. तर मित्रांनो 5.5 ने सांगितलंय, 4,000 मागणी झालेली आहे. पिलं सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. केवढ्यापर्यंत सोडायचा शेवट?
शेवट 5 पर्यंत, 500-5000 कमी.
तर मित्रांनो 5ची अपेक्षा आहे त्यांना, पण त्याच्यामध्ये 50-100 रुपये कमी म्हणतात. आणि ते पिलं सुंदर बघा, 4.5 ने मागितलं आहे. 4.75ची अपेक्षा त्यांना, म्हणजे थोड्यावरून या ठिकाणी सौदा अडकलेला आहे. पिलं सुंदर आहेत, माल मस्त आहे.
सांगायची मोकळं सांगून द्या.
4.5 ने मागितलाय त्यांनी. हो आपण केवढ्याने होतो सौदा हा?
5 नी लावून द्या मोकळं.
5 ने सांगितलाय समोरच्याने, मागणाऱ्याने 4.5 ने मागून घेतलेला आहे. पिलं सुंदर आहेत, माल मस्त आहे, काय हरकत नाही. माल एक नंबर आहे. सौदा जवळ आल्या, थोड्यावरून सौदा अडकला मित्रांनो या ठिकाणी. पिलं सुंदर आहेत बघा. पाहू आपण काय म्हणतात आणि ते.
तर मित्रांनो 5,500 रुपये सांगायचे, 4.5 ने मागणी झाली होती. मी मध्ये मांडवली करण्याचा प्रयत्न केला होता, 4.75 ने सांगितले होते. पिल्लं चांगली मित्रांनो, निरग माल आहे. आणि सध्या कसं आहे माहितीये का, वातावरण निरग झालंय ना, दिवसेंदिवस साखरेचा मार्केट आता टाईट होत जाणार आहे मित्रांनो. जसं जसं दिवस जाईल तसं तसं मार्केट टाईट होत जाईल. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तुम्ही कसं मागच्या शुक्रवारी येणार, मागच्या शुक्रवारी 4000 माल भेटणार आणि पुढच्या शुक्रवारी तोच माल तुम्हाला 4000 भेटेल, गॅरंटी नाही मित्रांनो. पुढच्या शुक्रवारी 100% तुम्हाला तो माल 5000 भेटणार आहे. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी 20 कोकरा आणलेले आहेत, पण एका पार्टीने 10 दुसऱ्या पार्टीने 10 माल मागितलेला आहे.
किती झाले? 7
पिल्लं सुंदर आहेत बघा, 47 ने व्यवहार झालेला होता 10 कोकरांचा, 20 कोकरांचा. पण या ठिकाणी थोडा वेळ असं होऊन गेलेलं आहे की आता 4.5 4.5 म्हणतोय समोरचा घेणारा, म्हणजे कसं आहे बोली वेगळी लागलेली आहे, माल वेगळा आणि घेताना वेगळी किंमत लागलेली आहे असं म्हणता येते.
इकडचा घे, इकडचा घे. हा
पण दादांनी आता माल सोडून दिलाय, पाहू माल निवडतायत सुद्धा आहे. पिल्लं सुंदर आहेत. व आपण
हलकी नको जाऊ ना, हे घे ना मग.
केवढ्याने शोधा होतो पाहू आपण, माल चांगला आहे.
चल का माझ्या हाताने तुम्हाला दोन्ही का बाग फाडून देतो ना. हा चल का काढू काढू दे रे, काय फरक पडायचा आहे? काढू दे.
किती कोकरा आहे रे?
16 आहे.
कसे रे 16? 16 कसे?
5300. नाही नाही, सगळं द्यायची तर सगळं.
चार घेऊन राहिले सगट? चार घ्यायचे का सगट घेऊन राहिले? घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
अरे अशी
सगळ्या लॉटचा शोधा होतोय या ठिकाणी. आता पाहू आपण.
तुमच्या हाताने निवडून घेता, तुमचा भाव घेता. चल बोल, सर सगळं बोल.
हा बोल बोल, चल.
चौदा होऊन जाईल हे 4700चा.
कसा? हा
पंचायतपणा काय करायचं नाही, पटलं तर घे, नाही तर सोडून दे. हा खरं आहे का खोटं आहे त्यांना विचारून घ्या, तुला त्यांना विचारून घ्या.
अरे ते निवडून घेऊ राहिले. हे कोणाकडे बस?
नाही बसत मग. अहो हात मारला मग मग हा
सगट नाही बसत, सगट नाही बसत. द्यायचे बोल. सगळं आपण 4000 रुपयांनी घेऊ. जाऊ दे, एकही काढायचं नाही एकही घालायचं नाही. कायला बसायचं चेष्टा करीत.
आता सीन असा झालेला आहे, 4000 ऐकून घ्या, 4700 ने 10 कोकर.
पाय असला तर ते टाकून
100 कमी द्या वर पट्टी लावू. हा
नाही ना, पण नाही बसत ना. हा दाम बसत नाही.
आपण मग या कार्ड तर राहणारच आहे ना.
हे तीन कोकण लय मार खाता ना. अरे एक तीन लय मार खाताय ना.
मग ही 5,500ची तर मग तुम्हाला कार मार देऊ राहिलो ना. हा.
Bokadwala Bhau
बरं, हे तीन काढ, 41 रुपये टाकीतो का?
कधी
हे तीन काढून 41 रुपये टाक.
लहान तेल काढून 41 म्हणतायत. आता पाहू आपण.
100 रुपये
नाही ते जाऊ दे, आपल्याला समजत ते तीन कोकरे काय घेते.
समजे या का अर्थ
हे दोन कोकरे, तीन कोकरे 2500 रुपयांनी घेतलं कोणी दादा?
एकच कोकरू काढायसारखे.
नाही, तिन्ही नाही काय, माझ्या हातात तिन्ही, मला हाताला तीन लागले, असं आहे ते.
हा बरोबर आहे, जाऊ दे. त्याला बोलू दे, आम्ही काय नाही द्यायचं.
नाही द्यायची 41 रुपयाला असले तर ते टाकून काय गाडी.
नाही नाही नाही
लाव 4.5 लाव चल.
अरे 4.5 न बकरू नाही बसत ना दादा.
नाही बस तुझा.
हा
अहो काय बी सांगू तिथं कोकरी 47 मागारी आपण 100 रुपयाच्या जागी 200
4.5 ने नाही म्हणतायत, 41 मागितलंय.
तो मागणार एक दोन घेणार आहे, मी
माल चांगला आहे, पाहू आपण.
घेत होता खायला.
सगळं घेऊन राहिलो,
12 कोकरी घेत होता, 12 कोकरी घेत होता.
मी सगळं घेऊन राहिलो.
दोन कोकऱ्या करतात,
असं नाही ना. तीन कोकरे काढून दे 41 रुपये टाक.
दोन कोकऱ्या करतात. हा हा नाही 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 ती बी नाही नाही नाही.
चल तीन कोकरे काढून 41 रुपये. हा बरं द्यायची 42 रुपये ना असले ते टाकून.
4,500च्या आडी. पिलं चांगले आहेत, माल मस्त आहे, एक नंबर माल आहे बा, सुंदर पिलं.
तुला सांगून दिलं 4,500.
42 मागून घेतलाय, माल दिलेला नाही. 4.5ला आला तर माल सोडून देणार. पिलं मस्त आहे. या ठिकाणी बघा या कोकरांचा सुद्धा चालू होता मित्रांनो. पिलं सुंदर आहेत, बुकी बंद माल आहे, निरग माल आहे सगळा. काय कानात सांगितलं बाबा?
ती 4.5 मागते ते
4.5 ने मागताय सर सगट.
सरसकट.
केवढ्यान बोलले तुम्ही मग?
आम्ही 6-6 बोललो होतो तर 6, 5.5, 5 वर आलो.
हा बरं. मित्रांनो 4.5 ने सर सगट मागितला आहे, पण दादांना 5.5च्या अपेक्षा आहे. 6,000 रुपये सांगायचे आहेत. थोडा मोठा माल होता. पिल्ल सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा मित्रांनो गावरान जातीमध्ये माल आणलाय. पिल्ल एक नंबर आहेत, फुल पांढरे शुभ्र पिल्ल आहेत. 2 महिन्याच्या पुढचा माल असेल का? 2 महिन्याच्या आसपासचा माल आहे मित्रांनो.
दोन
माल मस्त आहे, चराईमधला आहे. काय कानान सांगितलंय?
हे 5.5 ने सांगितले, 4.75 ने मागेल, 5 पर्यंत अपक्ष.
केवढ्यान मागितलाय? काय अपेक्षा आहे मग? तर मित्रांनो बघा 5,500 रुपये सांगायचे आहेत. 4.5 4.75 ची मागणी झालेली आहे. 5 पर्यंत आला तर सर सगळं माल सोडून देणार आहे. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आणला या ठिकाणी. या ठिकाणी बघा मित्रांनो गावरान जातीमध्ये माल आणलेला आहे. 12-15 कोकरे आहेत, पिलं सुंदर आहेत. 3-3.5 महिन्याच्या आसपासचा माल आहे. गावरान जातीमध्ये माल आहे, सगळे पिले निरग आहेत, बुकी बंद माल आहे. काय किंमत सांगितलेली आहे? केवढ्यान बोललेत?
6,000.
6,000 रुपये कानाने सांगितले.
हा, मागणी झाली त्यांची 5,000
मागणी केवढ्यान झाली? 5,000. का अपेक्षा आहे मग?
आहे, 5.5 पर्यंत ऑफिस.
बरं. तर मित्रांनो बघा 6,000 रुपये कानाचे सांगायचे आहेत, 5,000 मागणी झालेली आहे. पण 500च्या अपेक्षा राहते दादांना. सरसकट माल गेला असता तर सोडून दिला असता. पिलं छान आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा थोडा मोठा माल आहे मित्रांनो. यांचा शोधा चालू आहे बाबा. ते या ठिकाणी शोधा करायला आले होते, निघून गेलेले आहेत, माल मागितला नाही. पिलू सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. केवढ्याने सांगितले बाबांना?
8,000.
बाबांना निघून गेले, मागितलाच नाही.
काय नाही मागे.
केवढ्यापर्यंत जायला पाहिजे?
झाला पाहिजे 6, 6.5.
मागणी केवढ्यापर्यंत लागली?
मागणी लागली 5, 5.5.
5, 5.5 लागले. मित्रांनो बघा, 8,000 रुपये सांगायचे आहेत, 5,000 आणि मागणी लागून गेलेली आहे. दादा ते समोरचे मागतायत. कुठे दादा तुम्ही?
हा, रामपुरा, मोठा शेत रामपुरा.
गाव? रामपुरा. केवढ्यापर्यंत टाकायचा आहे मला?
5,000 रुपयाने मागितलं.
5,000ने मागितलाय. काय म्हणताय शेवट ते?
काय म्हणतो भाऊ?
7,500 रुपये सांगताय मित्रांनो. 5ने मागून घेतलेला आहे. पिलं सुंदर आहेत, माल मस्त आहे. पाहू दादा ते कितीने माल टाकतात. माल एक नंबर आहे. हो, यांचा शोधा काय कानाने होतो. केवढ्यात मागितला शेवट तुम्ही माता?
5 ने मागितला, मालक लघवीला गेला आहे.
मित्रांनो 5ने मागून घेतलेला आहे, दादांनी माल सोडलेला नाही. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी ना शोधा चालू आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत मित्रांनो. मनमाडकरचे दादा ते सबस्क्रायबर आहेत आपले. कोकरं खरेदी करण्यासाठी या ठिकाणी sakri बाजाराला आले शुक्रवारच्या बाजाराला. तर पाहू शोधा कसा होतोय त्यांचा.
पर पीस.
46ने मागून घेतला. केवढ्यात बोलतायत ते?
सांगा तुम्ही केवढे सांगता?
मी 100 कमी सांगतो तुला 5 महिने.
केवढ्याला बोल? 49ने. तर 49ने बोललेले, 46ने मागून घेतलेलं आहे. पिलं सुंदर आहे, सगळा माल उचलणार आहे.
हो सगळं टोटल
2 टाका ना मग लांब नाहीये, सांगण्यासारखं काहीच नाही त्याच्यात डायरेक्ट.
मला पण पाळायचे,
तुम्ही 4,900 बोलताय, ते 4,600 बोलतायत.
कोणता पाय तो बघू.
46ने मागितलं, 49ने तोंडाने किंमत सांगितली त्यांनी.
46.
हा
मी 100 कमी करते ना 5 माफी.
हा, मग तेच बोललो ना मी, 49ने सांगितले. 100 5, हे 5ला 100 कमी म्हणतायत, ते 5ला 4 कमी म्हणतायत. लांब नाहीये, विचार करा अजून बी चांगला मागून घेतलेला आहे. हा, मग का अपेक्षा आहे?
गाडी भाडं गंज
सगळं खरं आहे, त्यांना बी ना गाडी भाडं. मित्रांनो खूप जवळ येऊन शोधा मागून घेतलेला आहे. पाहू आपण दादा ते थोडेसे मागे पुढे करतायत. त्याला चांगले सर सगळं माल खरेदी केलाय, शक्यतो प्रयत्न करू आपण.
सर सगळंच माल कोण बी घेतो ना भाऊ.
तसं नाही राहत ना, अहो निवडतात लोक माल.
मग एक कोकरू बारीक आहे ना, सांगच ना मी त्याला. तू 5 ना ते कोकरू सोड दे. 5 ने किती ते कोकरू बारीक आहे ना, सोडून दे त्याला.
घ्यायचे ना सगळे, एक नाही घ्यायचं दादा, असं नाही ना.
त्याला सोड. कर बरोबर.
5,000ची अडी लावून धरलेले त्यांनी. आता पाहू आपण. तर मित्रांनो एक मिनिट. या ठिकाणी बघा पूर्ण लॉटचा व्यवहार आपण करून दिलेला आहे. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. या ठिकाणी 47,500 ला सगळा माल सोडलाय. किती नग घेतलेत आता तुम्ही? किती नग घेतले टोटल?
10 नग.
10 ना घेतले.
10 नग घेतलेले आहेत.
हो
4,750 रुपये कानाने, बरोबर?
हो, 4750.
हा, तर 4,750 रुपये कानाने 10 नग घेतले. 4750 रुपयाला हा माल पडलेला आहे. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे.
तर दादांनी या ठिकाणी बघा sakri बाजारातून गावरान जातीमध्ये bokad घेतलाय. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
3500.
सुरुवातीला काय बोलले होते?
सुरुवातीला 4000.
तर मित्रांनो 4000 रुपये सांगायची किंमत आहे. 3500ची खरेदी, गावरान जातीत माल आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी सोजत क्रॉस मध्ये बाबांनी bokad आणला आहे. पिलू बघा मार्बल शिंगांमध्ये पिलू आहे. गावरानला क्रॉस केलं मित्रांनो, आखूड जातीत आलेले पिलू आणि हे सुद्धा गावरानला क्रॉस केलेले आहे. पिलू सुंदर आहेत, माल मस्त आहे. हो बाबांते काय किंमत सांगतायत? बाबा या जोडीचे काय सांगितलेले? कितला?
32,000.
केवढा भाव मागा?
मागणार त्या 28,000.
मग केवढा भाव सोना आहे?
नाही शेवट चांगले 32,000.
तर मित्रांनो बघा 32,000ला मागणी, 32,000 रुपये किंमत सांगायची आहे दोघांची. 20,000ला मागितले, 20-22,000ला बाबांनी माल सोडलेले. 32,000ची जाडी, पिलू सुंदर आहेत बघा. गावरानला सोजत क्रॉस गुलाबीमध्ये आलेले आहेत. माल मस्त आहे, पिलू छान आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो मोठ्या मोठ्या जातीमध्ये काठेवाडीमध्ये शेळी आहे. पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो. पांढऱ्या रंगामध्ये क्रॉसिंग मधला माल आहे, एक नंबर माल आहे. शोधा चालू आहे, पाव पण केवढ्याला शोधा होतो. पिल्ल सुंदर आणलेले त्या ठिकाणी.
नको करू हो. माल आहे, ऐक मेरी गोष्ट, तुझे माल आहे. हा,
केवढ्याला मागितले दादा? हे
12,000चे.
केवढ्याला म्हणतायत?
ते 12ला.
12ला सांगतायत.
हा.
आणि तुम्ही केवढ्याला मागितली?
12,000चे.
मग काय विषय काय मग आता?
नाही, त्या 13,000.
13.5ला.
13,000 सांगतोय, हजारामुळे फॉल्ट आहे. तर मित्रांनो चांगली मागून घेतलेली आहे 12,000ला, समोरचा 13,000 सांगतोय. पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे. ज्ञान करून काय मग लांब नाही येते. हा 1000 वरून आडून पाहतायत मित्रांनो.
12, तू 13,000 सांगतो, मी 12,000.
पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. 12,000ला मागून घेतले, समोरचा 13.5 13.5 नाचतोय. शेळी चांगली मित्रांनो, पिल्लू सुंदर आहे आणि किंमत सुद्धा चांगली लावून दिली, काय अडचण नाही. माल मस्त आहे बघा. थोडं मध्ये पडण्याचा प्रयत्न करू. गाभण एक 3-3.5 महिन्याची गाभण आहे, पिलू छान आहे.
पैसे धरतो का?
12.5 देऊन टाकलेले आहेत, व्यवस्थित देऊन टाकलेले आहेत, काय अडचण नाही. आता
नाही, त्याच्या
12.5 देऊन टाकलेत ना सांगता त्यांनी. 13च्या अडी आहे, 12.5 देऊन टाकलेले आहेत.
तुझ्या डोका चालव, कमी पैसे नाही. हा, का कमी पैसे नाही बरं का? पस्तावशी तू मग. तुझे घरची शेळी आम्ही पैसे का भारतून आणले का? पैसे बी घरचे आहे ना.
13च्या अडी आहे,
देऊन दे,
12.5ला अडून दिलेले आहेत, 12.5ला देत नाही.
देऊन दे.
पिलू छान आहे, माल चांगला आहे. तर मित्रांनो 13,000 रुपये करून दिले होते, माल सोडलेला आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे.
मग चल, 500 रुपये घे.
या ठिकाणी 13,000ला सोडला, पिलू छान आहे बघा. तर या ठिकाणी मित्रांनो बाबांनी sakri बाजारातून bokad घेतलाय. bokad आहे ना, बोकडाचं पिलू घेतलंय, महिन्याच्या आसपासचं वय. काय किंमत सांगितली त्यांनी?
त्यांनी गण सांगित पण आम्ही
हा 2200ला सांगितलं होतं.
केवढ्याला घेतलंय?
16.
1600ला. तर मित्रांनो 2200 रुपये सांगायची किंमत होती, 1600ची खरेदी. पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून एक कोकरू खरेदी केलंय. पिलू का पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो, गावरान जातीत माल आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला का 6000 रुपये.
आता केवढ्याला घेतलंय?
5000.
तर मित्रांनो 6000 रुपये सांगायची किंमत होती, दादांनी 5000 ला खरेदी केलेलं आहे. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो दैवेलच्या दादांनी sakri बाजारातून पिलं खरेदी केले. असं इकडे उभं राहणार, काळे आहेत ना ते, चमकतायत. तर माल बघा, खूप सुंदर माल घेतलेला आहे. महिन्याचे असतील का पिलं?
हाँ.
महिन्याचे असतील ना? काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने तुम्हाला?
क्या बताया था? 2500 बताया था ना? कीमत क्या बताया था इनकी? हाँ.
2500 रुपये.
2500 रुपये.
तर मित्रांनो 25 रुपये जोडीचे सांगितले होते. दादांनी माल घेतलाय बार्गेनिंग करून. केवढ्याला जोडी घेतली आता?
1000 रुपयाला.
1000 रुपयाला जोडी म्हणजे काय 500 रुपये कान माल पडला या ठिकाणी. तर मित्रांनो बघा 25 रुपये जोडीचे सांगितले होते, 1200 रुपये कान. दादांनी 1000ला जोडी म्हणजे 500 रुपयाला एक पिलू खरेदी केलेले. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी 4 पिलं खरेदी केले आहेत. पिलं सुंदर आहेत बघा, 12,000ला 4 पिलं म्हणजे 3000 रुपये कान माल पडला यांना. पिलं छान आहेत. त्याने काय किंमत सांगितली होती?
3.5 3.
3.5 3 सांगितले होते, आपण 3-3 ने टाकलेत.
हा.
तर मित्रांनो 3500 रुपये कानाचे सांगायचे होते आणि दादांनी 3000 रुपये कानाने खरेदी केलेले आहेत. पिलू सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी बघा sakri बाजारातून बाबांनी जोडी खरेदी केली. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे. केवढ्याला सांगितले होते जोडी तुम्हाला? तुम्हाला केवढ्याला बोलले?
6000 रुपये. तुम्ही काय 3000.
मग केवढ्याला घेतले आता? तर मित्रांनो 6000 सांगायचे होते, 3ला जोडी म्हणजे 1500 रुपये कान माल पडलाय. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो जर तुम्ही या व्यवसायामध्ये नवीन असाल आणि तुम्हाला शेळी, मेंढी आणि बोकड पालन करायचं असेल तर आपल्या फार्मवर दर महिन्याला शेळी, मेंढी आणि बोकड पालनाचं महाराष्ट्र राज्य शासनाचं गव्हर्नमेंटचं प्रशिक्षण होत असतं. मित्रांनो जर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल म्हणजे ट्रेनिंग घ्यायची असेल तर 8484810500 या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.